नमस्कार मंडळी, मी निघाले होते आज clinicला जायला, म्हणून रिक्षा बुक केली आणि clinicला निघाले. रस्त्याने ट्रॅफिक होतं, संध्याकाळची वेळ होती. इव्हिनिंगला मी तसं जात होते clinicला. खूप सगळी वाहनांची गर्दी असते इथे फाट्यावरती. तिथून मला आमचं clinic वाकडला आहे, छत्रपती चौक. आता मी आले आहे clinicच्या जवळ. आज संध्याकाळी काय प्रोसिजर असतील हे मी तुम्हाला दाखवते. आज होतं carbon peel. Q switch करताना आधी कार्बन अप्लाय केलं जातं आणि आता ते कार्बन हीट करतोय. ते हीट केल्यानंतर पूर्ण कार्बन ते रिमूव्ह करावं लागतं आणि मग त्याच्यावरती होतं लेझर टोनिंग. carbon peel कशासाठी करतो आपण, तर ज्यांच्यामध्ये पिगमेंटेशन आहे, डार्क स्पॉट आहेत आणि ज्यांच्यामध्ये अनइवन स्किन टोनसुद्धा आहे, त्या पेशंटमध्ये आपण carbon peel suggest करतो. तर यांचा आज आपण करणार होतो carbon peel. आपल्या मॅडम करतायत carbon peel. तर आत्ता त्यांनी अगोदर कार्बन हीट केला आहे, आता ते झाले आणि आता हे कार्बन रिमूव्ह करतात आहे. याच्यामुळे जेवढी डेड स्किन, डर्ट असते आपल्या स्किनमध्ये आणि ते कार्बन सगळे शोषून घेतं आणि आपण ते रिमूव्ह करतो स्किनमधून. याच्याने चांगला स्किन टोन आणि फेअर स्किन व्हायला मदत होते. आणि याचे आपल्याला प्रत्येक स्किन टोनवरती सेशन असतात, किती लागतील ते डॉक्टर सांगतीलच सेशन. आणि प्रत्येक कार्बन रिमूव्ह केल्यानंतर मग याच्यावरती अजून एकदा लेझर टोनिंग केलं जातं. त्याचे खूप छान रिझल्ट दिसतात. 2-3 सेशनमध्येच आपल्याला खूप छान रिझल्ट मिळतात. याचं प्रत्येक सेशन हे 1 महिन्यानंतर घ्यावं लागतं. पुढचं सेशन या सेशननंतर 1 महिन्याच्या गॅपनी केलं जातं. Thanks for watching my videos. Like, share and subscribe my channel. अजून माहितीसाठी व्हिडिओ नक्कीच बघा.